अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी बातमी आजची आलेली आहे. मानधन वाढ, प्रोत्साहन भत्ता याबाबतचे जे व्हिडिओज तुम्हाला सोशल मीडियावर दिसत असतील, यूट्यूबवर सुद्धा खूप सारे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळत असतील की ज्यामध्ये ते सांगत आहेत की मानधन वाढ झालेली आहे, त्याचबरोबर प्रोत्साहन भत्त्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला दिसत असतील. आता खरंच वाढ झालेली आहे का, मानधन वाढ झाली किंवा मग प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे का, याबाबतचा आजचा व्हिडिओ आपला राहणार आहे. आपण सर्व काही सत्य आणि खरी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा, शासन निर्णयामध्ये काय आहे नेमकं आणि तुम्हाला काय सांगण्यात येत आहे, कारण की तुम्हाला बघायचं असेल की शासन निर्णय हा आलेला आहे. एकतर तुमचे जे मानधन आहे ते झालेलं आहे, त्याबद्दलचा एक शासन निर्णय आलेला आहे. त्याचबरोबर एक प्रोत्साहन भत्त्याबाबतचा तुमचा शासन निर्णय आलेला आहे. आता प्रोत्साहन भत्त्याबाबत म्हणजे काय की तुमचं जे प्रोत्साहन भत्त्याबाबतचे जे निकष आहेत या निकषांबाबत एक शासन निर्णय आलेला आहे आणि तो शासन निर्णय दाखवून तुम्हाला सांगण्यात येत आहे की मानधन वाढ झालेली आहे आणि प्रोत्साहन भत्ता वाढसुद्धा झालेली आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर खूप सारे मिळतील, परंतु आज मी पूर्ण सत्य काय ते तुम्हाला सांगून देतो आणि संपूर्ण जो जी आर आहे शासनाचा, जो शासन निर्णय आलेला आहे प्रोत्साहन भत्त्याबाबत, तो आपण बघून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो जी आर बघून घेऊया. तर बघा, इथं एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे आणि महिला व बाल विकास विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. चोवीस जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि या शासन निर्णयाला धरून तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये की प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढ झाली आहे किंवा मग मानधन वाढ झाली आहे, अशा प्रकारचे ते व्हिडिओ बनवत आहेत. आता बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना जी आहे याची अंमलबजावणी राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पा प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका यांची एक लाख दहा हजार सहाशे एकोणसत्तर तर अंगणवाडी मदतनीस यांची एक लाख दहा हजार सहाशे एकोणसत्तर अशी एकूण दोन लाख एकवीस हजार तीनशे अडोतीस मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. म्हणजे ह्या दोन लाख एकवीस हजार तीनशे अडोतीस जी पदं आहेत हे रुजू आहेत आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबींचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास संदर्भातील क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदरचा प्रोत्साहन भत्ता माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निकषांनुसार गुणांकन करणे शक्य नव्हते. बघा, तुम्हाला आतापर्यंत पोषण ट्रॅकर ॲपमधील जे कामं तुम्हाला दाखवत होते त्यामध्ये गुणांकन करून त्यांचे जे निकष असतात पोषण ट्रॅकरमधील त्या निकषांचे गुणांकन करून तुम्हाला प्रोत्साहन भत्ते देणे सरकारला अवघड जात होते आणि म्हणूनच प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्याबाबत दहा चार दहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मंत्री महिला व बाल विकास यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली. त्या अनुषंगाने प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये बदल करण्यासंदर्भात सदर समितीच्या दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये विचार विनिमय करण्यात आला. बघा, या अगोदरसुद्धा aditi tatkare यांनी न्यूज चॅनलला दिलेल्या माहितीनुसार त्यांनी सांगितण्यात आलं होतं की आता आम्ही निकषांमध्ये बदल करणार आहोत प्रोत्साहन भत्त्याच्या आणि जे निकष आहेत ते बदल झाल्यानंतर त्यांना जे कामं ते दाखवतील, जे कामं त्या करतील त्या कामानुसार त्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे आणि त्याबाबतचाच हा शासन निर्णय आता आलेला आहे. म्हणजे हे एक प्रकारे पक्क झालेलं आहे की आता तुम्हाला तुमची जे कामे आहेत त्यानुसार तुम्हाला निकषांनुसार जो प्रोत्साहन भत्ता तो मिळणार आहे. मधून परंतु यामध्ये प्रोत्साहन भत्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही आहे, हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. शासन निर्णय बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे प्रोत्साहन भत्त्याकरिता संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेले निकष अधिक्रमित करण्यात येत आहेत. बघा, चार दहा दोन हजार चोवीस या रोजी जे निकष पात्रता लावण्यात आलेली होती तुम्हाला ते आता अधिक्रमित करण्यात आलेले आहे. आता ते निकष चालणार नाहीत, आता नवीन जे निकष लावण्यात आलेले आहेत ते चालणार आहेत. बघा, त्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता अंगणवाडी केंद्रांकरिता खालीलप्रमाणे निकष विहित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, त्याद्वारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, आता हे जे निकष लावलेले आहेत त्यानुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे, परंतु प्रोत्साहन भत्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही आहे, यामध्ये असं काहीही लिहिलेलं नाही आहे. त्याचबरोबर मानधनामध्ये काही वाढ करण्यात आली का, तर या निर्णयामध्ये असं सुद्धा काहीही लिहिलेलं नाही आहे. कामाचे स्वरूप बघा, कामा कामाचे जे नाव आहे ते बघा आणि हे काम तुम्ही करसाल त्याचनुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर पहिल्या क्रमांकाचं काम आहे समुदाय आधारित कार्यक्रम सी बी ई. दरमहा किमान दोन समुदाय आधारित कार्यक्रम घेणे व त्याचे पोषण ट्रॅकरवर नोंद करणे हे आवश्यक राहणार आहे. घरपोच आहार टी एच आर दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येला नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवस टी एच आरचे वाटप करणार करावे लागणार आहे. तीन ते सहा वर्षे वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण, तीन ते तीन वर्षे ते सहा वर्षे वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांची किमान सोळा दिवस उपस्थिती तुम्हाला दाखवावी लागणार आहे.
गरम ताजा आहार तीन वर्षे ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांना दरमहा एकवीस दिवस आहाराचे वाटप तुम्हाला करावं लागणार आहे. V H S N D आहार आरोग्य दिवस दरमहा एक V H S N D आहार आरोग्य दिवस कार्यक्रमाचे आयोजन करणे व त्याची पोषण ट्रॅकरवर नोंद करणे हे तुम्हाला आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर अतिकुपोषित, अतितीव्र कुपोषित, मध्यम कुपोषित अंगणवाडीतील सॅम व मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे, म्हणजे हे प्रमाणसुद्धा तुम्हाला कमी करावं लागणार आहे. एस यू डब्ल्यू अतितीव्र वजन कमी, त्याचबरोबर मध्यम कमी वजन, तर अशा असलेल्या बालकांचे प्रमाण बॅट बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे. त्याचबरोबर एच सी एम गरम ताजा आहार, टी एच आर घरपोच आहारसाठी नोंदी, पोषण ट्रॅकरवरील दहा दरमहा अहवाल तुम्हाला या ठिकाणी पुरवणार पुरवता येणार आला पाहिजे. स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, स्थूल व लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे हे सुद्धा तुम्हाला करावं लागणार आहे. म्हणजे त्यासाठीचे तुमचे प्रयत्न चालू ठेवावं लागणार आहेत. खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, तर या यासारखे जे कामं आहेत हे तुम्हाला निकष दिलेले आहेत, या निकषानुसारच तुम्हाला ही कामं करावी लागणार आहेत. आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्रांचे प्रतिमहा मूल्यांकन करण्यात यावे. तदनुसार उपरोक्त नमूद दहा निकषांपैकी किमान सात निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय राहील. बघा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर तुम्हाला ही सर्व माहिती अपलोड करावी लागणार आहे, डेटा एंट्री करावा लागणार आहे. त्यानुसार त्यानुसारच प्रति महिन्याचे जे तुमचं म मूल्यांकन होणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला उपरोक्त जे दहा हे तुम्हाला निकष दिलेले आहेत वर वाचून दाखवल्याप्रमाणे, त्यापैकी किमान सात निकष तुम्ही पूर्ण केले तर तुम्हाला चौदाशे रुपये अंगणवाडी सेविकाताईंना मिळणार आहेत आणि सातशे रुपये अंगणवाडी मदतनीस ताईंना मिळणार आहेत. आणि आठ निकष पूर्ण केल्यास सोळाशे रुपये सेविकाताईंना, आठशे रुपये मदतनीस ताईंना मिळणार. नऊ निकष पूर्ण केल्यास अठराशे रुपये सेविकाताईंना, नऊशे रुपये अंगणवाडी मदतनीस ताईंना. त्याचबरोबर दहा निकष पूर्ण केल्यास दोन हजार रुपये सेविकाताईंना व एक हजार रुपये अंगणवाडी मदतनीस ताईंना मिळणार आहेत. तर हे निकष मी तुम्हाला सांगितले आहे, दहाचे दहाही निकष. तर हे निकष तुम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि हे पूर्ण केल्यावर तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आता या प्रोत्साहन भत्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही. तुम्हाला माहीत आहे, इथं तुम्ही बघू शकता की दहा निकष जर पूर्ण केले तर तुम्हाला दोन हजार रुपये सेविकाताईंना व एक हजार रुपये मदतनीस ताईंना मिळणार आहेत. आता हे पूर्वीसुद्धा मिळायचे दोन हजार रुपये आणि एक हजार रुपये, परंतु आता फक्त निकषांमध्ये बदल केलेला आहे. प्रोत्साहन भत्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही आहे. तुम्ही स्पष्ट या शासन निर्णयात बघू शकता. आणि जे जे काही व्हिडिओ तुम्हाला सोशल मीडियावर किंवा यूट्यूबवर सुद्धा दिसतील तर ते एकदम साफ खोटे आहेत. कुठल्याही प्रकारची प्रोत्साहन भत्त्याची वाढ झालेली नाही आहे, त्याचबरोबर मानधनाची वाढसुद्धा झालेली नाही आहे. तर अशा प्रकारच्या व्हिडिओपासून सावधान राहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.